ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
कार्यक्रम पाठीमागच्या मान्यवरांना पाहता येईल अशा पद्धतीने उभं राहा. विनंती करतोय, आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि रिपोर्टर्स यांना विनंती आहे, कृपया स्टेजच्या समोरून आपण थोडीशी जागा मोकळी करावी. सर्वांनी एका बाजूला बसावं अशी विनंती राहील. प्रेस, फोटोग्राफर आणि रिपोर्टर. गजानन श्री गणराय. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी वाढदिवसाचं औचित्य साधून या सेवा पंधरवड्याचं आयोजन विविध व्यक्तींना आवडत असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती राहील, आपण सर्वप्रथम प्रतिमा पूजन करून या सोहळ्याचा शुभारंभ करावा. भारत मातेचं त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन.
बाबा या ना. बाबा.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेला अभिवादन केलं जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय श्रीराम,
जय. जय शिवाजी, जय श्रीराम.
यानंतर संयोजक म्हणून देखील त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. अशा आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना आदरांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनीच 2 मिनिटं स्तब्ध उभं राहावं अशी विनंती. कार्यक्रमामध्ये महाराज साहेबांच्या शुभ हस्ते स्वागत होतं. टाळ्या वाजवून आपण या स्वागताचं कौतुक करूया.
छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं स्वागत सन्माननीय अविनाश कदम साहेब, जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांचं कार्यक्रमामध्ये स्वागत होईल. आणि माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम दादा यांचं, अध्यक्ष विक्रम पावसकर साहेब यांचं देखील कार्यक्रमामध्ये स्वागत करावं अशी विनंती राहील. यांचं देखील कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत होत आहे. पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं जाईल. वैशालीताई टंगसाळे आपल्याला विनंती आहे, सुरभीताई भोसले यांचं आपण संयोजक यांचं कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे यज्ञसेन पाटणकर या ठिकाणी सन्मानित केलं जाते. गोपाल पवार यांच्या वतीनं महाराज साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. आणि पत्रकार बंधूंना कळकळीची विनंती आहे, पाठीमागे दिव्यांग
त्या दिव्यांग बंधू भगिनींना जे अत्यावश्यक साहित्य आहे याचं वाटप करायची जबाबदारी जिल्हाध्यक्षांनी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यावर विधानसभेवर दिलेली होती. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, जेव्हा अतुल बाबांनी ही जबाबदारी शिवेंद्र बाबांवर दिली त्यावेळेस शिवेंद्र बाबांनी आमची सगळ्यांची मीटिंग घेऊन सांगितलं, माझ्या दृष्टीनं अतिशय चांगला योगायोग आलाय, दिव्यांग बंधूंची सेवा करण्याची मला ही संधी मिळालेली आहे आणि यासाठी कुठलंही शासकीय अनुदान अथवा काहीही यात वापरलं जाणार नाही, हे सर्वस्वी मी स्वखर्चातनं करणार आहे. आणि हेच वाक्य झाल्यानंतर त्यांनी पुढचं सांगितलं की दिव्यांगांना 75वा वाढदिवस आहे मोदीजींचा, तर 75 सायकली आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्याच्याबरोबरीनच तुम्ही आजच सगळं मागवा, कुणाला काय पाहिजे ते, आणि ते 750 वस्तू झाल्या पाहिजेत. दिव्यांगांची लिस्ट काढा, शाळांशी कॉन्टॅक्ट करा आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी 803 वस्तूंचं वितरण केलं जात आहे. या गोष्टीची एक मी तुम्हाला निश्चित एक मजा म्हणून एक आठवण सांगतो. मागं ज्या सायकली कुठं कुठं दिल्या गेल्या त्याच्याबद्दलच्या तक्रारी त्यांना काही आल्या होत्या. मला तक्रार नको, फ्रेम जाड पाहिजे, सगळ्याचं नियोजन करून अतिशय उत्तम प्रकारची सायकल दिलेली आहे. मला वाटतं दिव्यांग बंधू जे सायकलवर बसले त्यांनी बघितलंय, योग्य आहे असतील तर हात वर करावा अशी तुम्हाला विनंती करतो. दुसरं, आपण 69 व्हील चेअर्स देतोय, कारण की 69च माणसं आली होती, आज एक वाढला म्हणून 70 सायकली आपण व्हील चेअर्स देतोय. कमोड चेअर्स 12 देतोय, अंधकाठी 136 देतोय, दिव्यांग काठी 36 देतोय, एल्बो स्टिक 15 देतोय, श्रवण यंत्र 230 देतोय, वॉकर 47 देतोय आणि कुबड्या 72 देतोय. या सगळ्याचा हिशोब केला तर 803 होतो. मी म्हणतो की एकदा शिवेंद्रांसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया, कारण की जो नेता
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
आपल्या भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडी आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे मान्य मकरंदभाऊ देशपांडे, जिल्हाध्यक्ष मान्य अतुलबाबा भोसले, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, माजी आमदार आनंदराव पाटील, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, आपल्या भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्षा सुरभीताई, त्याचबरोबर प्रदेशच्या उपाध्यक्षा चित्रलेखाताई, सुवर्णाताई, त्याचबरोबर सर्व आपले लोकसभेचे संघटक मान्य विक्रमजी पावसकर, उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनी आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं देशभरामध्ये ठरवला होता, साजरा केला. आज त्याच कार्यक्रमाचा एक भाग, त्यांच्या वाढदिवसाचा एक सेवा पंधरवडा जो होता त्याचाच एक भाग म्हणून आज आपण दिव्यांग बंधू भगिनींना हे साहित्य आपण या ठिकाणी वाटप करतोय. सायकल असतील, बॅटरी ऑपरेटेड व्हीलचेअर असतील आणि इतर जे काही साहित्य आहे ते साहित्य आज आपण या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून करतोय. थोडं सेवा पंधरवडा जो आहे तो म्हणजे होऊन गेला, आपल्याला हे साहित्य वाटप करायला थोडा उशीर झाला, पण काही साहित्य तयार करण्यामध्ये वगैरे थोडा विलंब लागत होता, सायकल असेंबल करण्यामध्ये थोडा विलंब लागत होता, त्यामुळं आपल्याला हा कार्यक्रम जो आहे तो त्या सेवा पंधरवड्यामध्ये घेता आला नाही. पण आज तो कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. आज म्हणजे हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे की आम्ही समाजामध्ये काम करत असताना, आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या काहीतरी उपयोगी आम्ही पडू शकलो, काहीतरी मदतीचा हात, फुल ना फुलाची पाकळी आपल्याला सर्वांना आम्हाला देता आली. आणि जे काही आपलं म्हणजे आता पुढचं कामकाज असेल, आपला व्यवसाय असेल, हे करण्यामध्ये आपल्याला सुद्धा जे काही सुकर करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा राहिला आहे. काही माझ्या दिव्यांग बांधवांनी आज आपण सायकल वाटप करतो इलेक्ट्रॉनिक, काहींनी थोड्या सूचना मला मेसेजवर केल्या होत्या की बाबा सायकल फार लांबपर्यंत आम्हाला नेता येत नाही, कारण आता नोकऱ्या, व्यवसाय या सगळ्या गोष्टी करायला लागतात, बाजार वगैरे, मंडईत जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी करायला लागतात. तेव्हा काहींनी सूचना केल्या होत्या की आम्हाला ज्या आहेत त्या स्कूटर आपण हे कराव्यात, पण काळजी करू नका, आज तरी आम्ही देऊ शकलेलो नाही, पण पुढच्या याच्यामध्ये आम्ही ते सुद्धा आपल्या दिव्यांग बांधवांसाठी ज्या आपल्या स्कूटर आहेत त्या सुद्धा आम्ही उपलब्ध करू, हे या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि सांगायचं एवढंच आहे की हे सगळं जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय. आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये शासकीय कुठलीही मदत आपण घेतलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला वाटतंय की शासकीय मदत आहे, पण शासकीय मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा शहर असेल, सातारा तालुका असेल, तिथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जी काही क्षमता, जी काही ताकद, जी काही कुवत माझ्यामध्ये आहे त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काही आहे तो साहित्याचा वाटप करतोय. आणि पुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू. आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावेत, त्यांचं आयुष्य म्हणजे अजून वाढावं, आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधानपदी असणारं जे काही नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं, ही मला वाटते आशीर्वाद रूपी सदिच्छा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया. आपल्या मुख्यमंत्र्यांना पण आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की आज त्यांनी सुद्धा आपल्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना काढल्या, अनेक योजना राबवल्या, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मदती आपल्यापर्यंत थेट आता पोहोचायला लागल्यात आणि त्यातनंच आज पक्ष म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतोय. पण आपली सर्वांचा आशीर्वाद देवेंद्रजींवर पण राहावा आणि त्यांचं पण नेतृत्व आज ज्या पद्धतीनं ज्या कर्तबगारीनं महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजी करतात, ज्या ताकदीनं महाराष्ट्राची प्रगती आज चालू आहे, ही नक्कीच देवेंद्रजींचं पण नेतृत्व आपल्या राज्याला कायम राहावं हा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून द्यावा. जास्त वेळ घेणार नाही कारण पुढं पण आम्हाला सर्वांना कार्यक्रम आहेत. तर सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो. आपण सगळेजण आला, आमच्या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपला प्रतिसाद नसता तर हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला नसता, पण आपण तो प्रतिसाद आम्हाला दिला. आमची भारतीय जनता पार्टीची दिव्यांग विकास आघाडी आहे, त्यांच्या पण पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी सुद्धा नियोजनामध्ये आणि सगळं जे काही म्हणजे आमचा एकच प्रयत्न होता की खऱ्या अर्थानं जे गरजू दिव्यांग आहेत त्यांना हे साहित्य मिळावं. कारण बऱ्याच वेळेला काही ठिकाणी आपण बघतो, म्हणजे दिव्यांग बांधवांना पण माहिती आहे की बोगसपणा पण करणारे बरेच असतात की याच्या खाली साहित्य घ्यायचं, ते साहित्य घेऊन थोडे दिवस हे करायचं आणि नंतर ते बोगस जे काही नावं देऊन एक विकायचं कुठेतरी, असे पण प्रकार अनेक ठिकाणी होतात. पण आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग आघाडीनं अगदी बारकाईनं काम केलं. खऱ्या अर्थानं जो गरजू दिव्यांग आहे, ज्याला आज खऱ्या अर्थानं ही मदत ज्याच्यापर्यंत पोचली पाहिजे, आज त्याला इथं आणणं, त्याला लाभार्थी म्हणून त्याचं नाव पुढं करणं किंवा त्याचं नाव जे असेल ते यादीमध्ये आणणं, हे सर्व जे आहे हे आमच्या या आघाडीमुळे झालं. आज आपण 50 इलेक्ट्रॉनिक सायकल वितरित करतोय. या सायकलला मकरंद भाऊ आम्ही मुद्दा म्हणून की म्हणजे क्वालिटी चांगली असावी, उगाच घेतली आहे बंद पडली मोडली असला प्रकार झाला नाही पाहिजे. त्याचा उल्लेख आवीने केला आणि मी पण सांगितले की सातारमध्ये सुद्धा फिरताना म्हणजे चढावर वगैरे जे काय त्या ह्याच्यावर पण ती सायकल चढली पाहिजे. तर त्याच्या सुद्धा आम्ही आधी ट्रायल घेतल्या ऑर्डर द्यायच्या आधी, किंवा ती सायकल आपल्या चढावरनं चढती का, आपला जो म्हणजे याच्यापासून जो रस्ता वर जातो, म्हणजे आपला समर्थ मंदिरचा जो आपला चढ आहे त्या चढावरनं आम्ही सायकल तिथनं वर चढवायला लावली चालवत, आणि ती जाती का नाही बघितलं. त्याच्यानंतर आज हे दिले या सगळ्याला आपण वॉरंटी घेतली, त्यामुळे समजा त्याच्यानंतर कुठं काही आपल्या याच्यामध्ये काही म्हणजे काही खराब झालं, कुठं बॅटरीला प्रॉब्लेम आला, काही झालं तरी या सर्व सायकल आपण ज्याच्याकडनं घेतल्या त्याला 1 वर्षाची वॉरंटी आपल्या याला दिली आहे. त्यामुळं त्याचा सुद्धा आपल्याला नंबर हा दिला गेला असेल, दिला जाईल. काही अडचण आली, काही दुरुस्ती लागली, कुठं काही हे झालं तर आपण थेट त्याला एक संपर्क साधा, माझ्या ऑफिसशी संपर्क साधा. कुठेही आपल्याला जर या साहित्यामध्ये काही आलं तर आपण सांगा, आपण ते दुरुस्त करून त्यांच्याकडनं लगेच येऊ. पण एकच आहे की आज हे आम्हाला करता आलं याचंच नक्की आम्हाला सर्वांना मनापासून समाधान आहे. एक फुल ना फुलाची पाकळी आपण म्हणू आपल्यापर्यंत ती पोचवता आली, त्याबद्दल नक्कीच म्हणजे परमेश्वराचं मी आभार मानतो की आज तेवढी क्षमता कुवत आज परमेश्वरानं मला दिली की मला हे आपल्यासाठी, माझ्या बांधवांसाठी, भगिनींसाठी करता आलं. आणि नक्कीच पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं काम आम्ही करत राहू. त्याचबरोबर यानंतर मीच विनंती करतो, अतुल बाबांनी 2 मिनिटं सर्वांना मार्गदर्शन करावं, त्याच्यानंतर मकरंद भाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील आणि मग हा कार्यक्रम संपल. जय हिंद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
राजे महाराजांच्या माध्यमातून त्यांच्या मित्र परिवारांनी 50 लाख रुपयाचं साहित्य हे आपल्या दिव्यांग बांधवांना आज इथं दिलं. आणि या निमित्तानं मी घोषित करू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये सेवा सुशासन पंधरवड्याच्या निमित्तानं सगळ्यात मोठ्या रकमेचं दान हे शिवेंद्र बाबांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून गरजू दिव्यांग बांधवांना करण्याचं काम देखील आज महाराष्ट्राच्या पातळीवर झालं. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं नशीब आहे की आपल्याला असं लोकप्रतिनिधी मिळाला, अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला मिळालं आणि आज राज्याचं नेतृत्व करत असताना आपल्या भागातल्या लोकांची इतकी काळजी असणारा नेता शिवेंद्र बाबांच्या रूपानं आपल्याला इथं मिळाला आणि मोठ्या प्रमाणावर विकास कामं आपल्या मतदारसंघामध्ये करण्याच्या बरोबर आज दिव्यांग बांधवांना आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक चांगली भेट देण्याचं काम हे आदरणीय बाबा व त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून झालं. आज आपण जर का बघितलं तर आपल्याला जी सायकल भेट देण्यात आलेली आहे त्या एका सायकलची किंमत 49,000 रुपये इतकी आहे आणि ही सायकल कस्टमाइज म्हणजे आपल्याला जशी योग्य पाहिजे तशा पद्धतीनं करून घेण्याचं काम हे आदरणीय शिवेंद्र बाबांच्या देखरेखीखाली झालं. अगदी सायकल ती व्यवस्थित चढावर चढते का हे स्वतः त्यांनी बघितलं आणि ते बघितल्यानंतर तशाच पद्धतीच्या सायकलची ऑर्डर देऊन चांगल्या प्रतीची सायकल ही तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम हे आदरणीय बाबाराजेंच्या माध्यमातून झालं. आज आपल्या दिव्यांग बांधवांना शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी सातत्यानं प्रयत्नशील आहे. केंद्रामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, सातत्यानं तुमची सेवा करण्याची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले नेते शिवेंद्र बाबाराजे असतील यांच्या माध्यमातून चालू आहे. आणि या विविध योजना दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा या दिव्यांग बांधवांचा डाटा ठेवून या दिव्यांग बांधवांपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना कशा आपल्याला पोहोचवता येतील याच्यासाठीचं काम तुम्ही करणं अत्यंत गरजेचं आहे. आता खरं तर अविनाश रावांनी भाषण केलं, त्यांनी सांगितलं की शिवेंद्र बाबांवर जबाबदारी सोपवण्यात आली, पण शिवेंद्र बाबाच आमच्यावर सगळ्यांवर जबाबदारी सोपवतात, दुसरं कोणी इथं जबाबदारी सोपवू शकत नाही. आणि त्यांनी स्वतःहून म्हटलं की आम्हाला दिव्यांग बांधवांची सेवा करण्याचा कार्यक्रम द्यावा आणि बाबांच्या म्हणण्यानुसार हा कार्यक्रम बाबांनी घेऊन ही सगळी सेवा करण्यात आली. आता कराड परिसरामधल्या सुद्धा दिव्यांग बांधवांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आता ह्याच्यामधनं आपण थोडंसं प्रोत्साहन घेऊया. फक्त आपलं एवढं बजेट नाही, आपण थोडं विचार करून कसं करायचं ते बघूया किंवा मग यांच्या मित्रमंडळाची मदत घेऊया, काहीतरी करूया आपण. आणि कराड परिसरामध्ये देखील आपल्याला अशा प्रकारचा सगळ्या.
बाबा मी सांगितलं नाही, पण तुम्हीच दिले सगळे.
नाही, सगळ्या जिल्ह्याला आदरणीय बाबांनी दिलेला आहे. आणि संयोजकांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही ही भाषणाचा क्रम पूर्णपणे चुकीचा लावलाय, मला खंत वाटते. शेवटचं भाषण बाबा महाराजांचं पाहिजे आणि पहिलं भाषण आमचं पाहिजे, आणि त्यामुळे हे असलं चुका होता कामा नये याची दक्षता तुम्ही घ्या, आणि नाहीतर हे असं बरोबर नाही.
पक्षात काढून टाकणार. स्टेजवर हकालपट्टी करून टाका.
बाबा महाराजांचं भाषण हे शेवटी असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं दिव्यांग बांधवांना परत एकदा अशा प्रकारचा एक चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल राजे साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे जे मान्यवर इथं उपस्थित राहिले त्याच्यात विशेषतः आपले मला कार्यक्रम हा इथं आयोजित होतोय. शासकीय योजनेमधनं अशा प्रकारचे कार्यक्रम होतात, पण वैयक्तिक एवढं दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व असणारं व्यक्तिमत्व शिवेंद्र बाबांच्या रूपानं आम्हाला लाभलं, याचा आनंद हा खास कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. परत एकदा सगळ्या संयोजकांचे आभार.
मकरंद देशपांडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साहित्याचं वितरण केलं जातं. यानंतर अपंग सहाय्यक संस्था यांना देखील साहित्याचं वितरण केलं जाईल. समता शिक्षण प्रसारक मंडळ मुकबधीर वितरण संस्था यांना 113 अंधकाठीचं वितरण या शिबिराच्या निमित्ताने मान्यवरांच्या शुभहस्ते होईल. आणि साहस विनंती आहे. साहित्याचं वितरण केल्यानंतर मनमंदिर मतिमंद मुलांची कार्यशाळा, समता शिक्षण प्रसारक मंडळ मुकबधीर विद्यालय, डॉक्टर दशी एरम अपंग सहाय्यक संस्था मुकबधीर विद्यालय सैदापूर, सक्षम संस्था आणि साहस मतिमंद शाळा अशा या प्रातिनिधिक शुभहस्ते यानंतर केला जाईल. सन्माननीय सचिन महापुरे आणि राकेश कुलकर्णी या दोन मान्यवरांच्या समोर दिलेल्या इरिवो इलेक्ट्रिकल सायकल आणि इतर दिव्यांग साहित्य आहे.
मनापासून अभिनंदन करतो की दिव्यांगासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करून या इलेक्ट्रिक सायकल मिळवून दिल्याबद्दल मी मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि हा इलेक्ट्रिक सायकल चांगली आहे आणि चढायला सुद्धा या चढत आहे, तरी मी मनापासून महाराज साहेब तुमचे धन्यवाद देतो आणि उत्तम कार्य तुमचं आहे, असे सहकार्य आम्हाला दिव्यांगांना लाभावे हीच आम्ही ईश्वरचरणी तुम्हाला प्रार्थना करतो. जय हिंद दिव्यांग.
धन्यवाद.
महाराज साहेब तुम्हाला आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
धन्यवाद. अतिशय सुंदर भक्कम अशा सायकल आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे राकेश कुलकर्णी.
वाटप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे मार्गदर्शक छत्रपती शिवेंद्र बाबा, प्रथमतः सर्व दिव्यांग बंधूंना मी या ठिकाणी नमस्कार करतो. आपल्याला माहिती आहे, 2014 साली या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झाले आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर जे सुरुवातीला शिवेंद्रबाबा अपंग म्हणत होते त्यांना दिव्यांग हे नाव या ठिकाणी नरेंद्रजी मोदी यांनी दिलं. अपंगांसाठी विविध योजना होत्या, परंतु दिव्यांग या नावामध्येच एक बदल व्हावा, समाजाच्या दृष्टिकोनामध्ये बदल व्हावा या भूमिकेतून हे दिव्यांग नाव देण्यात आलं. आणि हे दिव्यांग नाव देत असताना केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनातून जसं या दिव्यांग बंधूंच्यासाठी विविध योजना आणल्या, उपक्रम आणल्या आणि दिव्यांग बंधू जे आहेत त्या एका दिव्यांगामुळे त्यांचं कुटुंब असतील, जवळचे नातेवाईक असतील, जवळचा मित्र परिवार असतील, हा सगळा पीडित होत असतो. आणि या ठिकाणी आता वस्तूंचं वाटप करत असताना व्यासपीठावरच्या सगळ्याच मान्यवरांनी आणि विशेष करून शिवेंद्रबाबांनी पाहिलं असेल की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद केवळ बाबा आपण पुढाकार घेतला आणि नरेंद्रजी मोदी यांच्या वयाच्या 75व्या वर्षाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी 803 वस्तूंचं वाटप करतो. आणि हे वाटप करत असताना निश्चितपणानं आपल्याला पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या विचारांना आपण चालतोय आणि त्यांचा जो अंत्योदयाचा विचार जो आहे, जो शेवटचा माणूस आहे, जो दुर्लक्षित आहे, अशा माणसाला समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणण्याचा संकल्प हा भारतीय जनता पार्टीने केला आहे. आणि या संकल्पाच्या निमित्तानं आज या ठिकाणी हा उपक्रम होतोय. हा उपक्रम होत असताना जे दिव्यांग बंधू आहेत त्यांनी समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये यावं आणि मुख्यतः आत्मनिर्भर त्यांनी व्हावं या दृष्टिकोनातून साहित्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे साहित्यांच्या वाटपाच्या माध्यमातून हा दिव्यांग आहे हा विविध क्षेत्रामध्ये स्वतःच्या पायावर कसा उभा राहील, आपल्या कुटुंबाला सहजतेनं कसं वावरता येईल या दृष्टिकोनात भूमिकेतूनच या ठिकाणी शिवेंद्र बाबांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. हे नियोजन करत असताना आदरणीय शिवेंद्र बाबा असतील, भारतीय जनता पार्टीची दिव्यांग आघाडी असेल, विशेष करून अविनाशजी कदम असतील, या सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम होतोय.
चिकणे, वैशालीताई, सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम संपवतो.
हे बघा, सगळ्या ज्यांना इलेक्ट्रिक सायकल्स मिळाल्यात त्यांनी कुठेही जाऊ नये, कारण की इथं चार्जर तुम्हाला देण्यात येणार, कुपन मध्ये काही अडचण येणार नाही, गडबड गर्दी करू नये अशी विनंती.
सन्माननीय अविनाश कदम साहेब यांनी केलेल्या सूचनेनुसार सर्व लाभार्थ्यांनी कृपया शांततेत, शिस्तीत आपल्या साहित्याचा स्वीकार करायचा आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला या सर्व लाभार्थी सर्वांनीच आपलं साहित्य कुपन दाखवून घ्यावं अशी वितरण जे करतायत ते स्वीकार.
विकास.